नमस्कार, बाळूमामा देवावरती एक माझी कविता आहे, देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया बाळूमामा देवावरती एक कविता, देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा. देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, पांडुरंगा प्रेमळ उज्ज्वल तेजस्वी तू अलंकारा, कल्याणकारा तेज दिव्यधारा, बाळू मामा बुद्धी ज्ञानाचा तारा, बाळू मामा बुद्धी ज्ञानाचा तारा. देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, संकट दूर करतो तू, विघ्न पळून लावतोस तू, संकट दूर करतो तू, विघ्न पळून लावतोस तू, सुखी आनंदी जीवन सर्वांचे बनवतोस तू, अपार दयाचा तू सागरा, अपार दयाचा तू सागरा. देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, सत्याचा उत्कर्षाचा तारा तू, सतत ज्ञानाचा अंकुर फुलवणारा ज्ञान अंकुर तू, सत्याचा उत्कर्षाचा तारा तू, सतत ज्ञानाचा अंकुर फुलवणारा ज्ञान अंकुर तू. देवा देवा माझ्या विधाता तू, कर उपकार आमच्यावरती सारा, कर उपकार आमच्यावरती सारा. देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा. रूप किती सुंदर तेज चर्यावरती अपार, रूप किती सुंदर तेज चर्यावरती अपार, सर्वांचे जीवन करतो सुंदर सुकर, असा बाळू मामा देव किती सुंदर. बाळूमामाच्या नामस्मरणाने परिसर उजळून जातोय सारा, बाळूमामाच्या नामस्मरणाने परिसर उजळून जातोय सारा. देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा. भक्ती करा श्रद्धेने, नामस्मरण करा शुद्ध मनाने, भक्ती करा श्रद्धेने, नामस्मरण करा शुद्ध मनेने, शुभ होईल तुमचे जीवन सुंदर सुखी.
कीर्तन भजन करा आवडीने. देवा देवा बाळूमामा सर्वांचा ईश्वर सारा. देवा देवा बाळूमामा सर्वांचा ईश्वर सारा. देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, पांडुरंगा प्रेमळ उज्ज्वल तेजस्वी तू अलंकारा, कल्याणकारा तेज दिव्यधारा, बाळूमामा बुद्धिज्ञानाचा तारा, बाळूमामा बुद्धिज्ञानाचा तारा. देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा, देवा देवा माझ्या ईश्वरा परमेश्वरा. अशा प्रकारे कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.